आज गणेश स्थापनेचा सुंदर दिवस. भरभरून पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. lamm. आज्ञाचक्रामधनं बुद्धीची देवता विघ्नहर्त्या बाप्पांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करा. बघा, ज्यांना सुमुख म्हटलेले आहे, सगळ्यांचे आवडते लाडके बाप्पा, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेली ही सिद्धीची देवता आपण ह्या सक्षम देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना, रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक सक्षमरित्या काम करत आहे. पृथ्वी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या धरणी मातेशी आपला असलेला संबंध या वैश्विक शक्तीद्वारे दृढ होत आहे. आजच्या सुंदर दिवसाचे, या क्षणाचे खूप आभार. लमद्वारे श्वास रोखून श्वास सावकाश सोडत लमचं उच्चारण करा. lamm. lamm. lamm.
मूलाधार चक्राची आधिदेवता गणपती बाप्पा. कल्पना करायची आहे, चार पाकळ्यांचे जास्वंदाचे फूल जे आपल्यामध्ये असलेल्या विविध भावनांशी संबंधित आहे, असे सुंदर लाल रंगाचे फूल आपण बाप्पांना प्रेमाने अर्पण केलेले आहे. त्याद्वारे आपली निर्णय क्षमता वाढलेली आहे. आपल्या शरीराचा मूळ आधार असलेले हे चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येकाला ही lamm रूपी लाल रंगामधली ऊर्जा मिळत आहे. कल्पना करायची आहे, लाल रंगामधली lamm रूपी ऊर्जा मूलाधार चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे आपला प्रत्येक अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला वक्रतुंडांचे लमद्वारे. lamm lamm lamm. ज्याप्रमाणे झाडाची मुळं घट्ट खोलवर रुतलेली असतात आणि झाडाला छान भक्कम असा आधार देतात, त्याप्रमाणे आपले मूलाधार चक्र शरीराचा आधार असलेले चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पृथ्वी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. दोन्ही पाय, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना भरभरून lamm रूपी ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, प्रत्येक ग्रंथीचे खूप आभार. दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव, दोन्ही सक्षम किडन्या जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित ही प्रक्रिया करत आहेत. प्रत्येकामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. बघा, पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रनाडी, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, त्या चंद्रनाडीचे, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे कल्पना करा, स्वाधिष्ठान चक्रावर लाल रंगामधली lamm रूपी ऊर्जा आता चक्राकार फिरत आहे. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणदर्शनांना, विविध गुणांना वाव मिळत आहे.
प्रत्येक अवयव खूप महत्वाचा, प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे. पृथ्वी तत्वरूपी lamm रूपी ऊर्जा स्वाधिष्ठान चक्राला मिळत आहे. खोल श्वास घ्या, श्वास रोखून सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. lamm. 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 ६ पाकळ्यांचे भगव्या रंगामधले फूल ह्या चक्रावर उमललेले आहे. पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. जलतत्व या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा, भामा, मुख्य गोदा. बघा सगळ्या पवित्र नद्या, या सगळ्या नद्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. प्रत्येक सूक्ष्म अवयवापर्यंत ही lamm रूपी ऊर्जा जात आहे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग लमचं उच्चारण करा. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे. lamm.
lamm. lamm. सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे खूप आभार मानायचे. लंबोदरांचे खूप आभार. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. बघा, शीतलता आणि उष्णता याद्वारे आपल्या शरीराचे पोषण होत आहे. अग्नितत्व सूर्यनारायणांशी संबंधित. सूर्यदेवतेला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. कल्पना करायची आहे 10 पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल इथे उमललेले आहे. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण खूप काळजी घेत आहोत आपल्या अग्नितत्वाची. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लमद्वारे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग लमचं उच्चारण करा. lamm.
lamm. lamm. पृथ्वी तत्वाचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहे. अधिदेवता गणपती बाप्पांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. लाल रंगामधली lamm रूपी ऊर्जा भरभरून आपल्या अन्नमय कोशामध्ये वाहत आहे. दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवशक्तीशी संबंधित असलेले अनाहत चक्र छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. कल्पनेमधून हिरव्या रंगामधले 12 पाकळ्यांचे फूल ह्या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. या हिरव्या रंगातल्या 12 पाकळ्यांच्या फुलामधून आपल्याला शिवशक्तीची ऊर्जा मिळत आहे. त्याद्वारे सक्षम हृदयामार्फत सक्षम वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित पार पडत आहे. शिवशक्तीचेच अंश असलेले गणपती बाप्पा यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. lammद्वारे lamm lamm lamm. सावकाश हृदयावर दोन्ही हात ठेवा. प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार जास्तीत जास्त दृढ होत आहे. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. त्या परिस्थितीमुळे ती व्यक्ती तशी वागत असते. या शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. लाल रंगामधली lamm रूपी ऊर्जा आपल्या अनाहत चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. प्रत्येक श्वासाचे खूप आभार, प्राणवायूचे खूप आभार. सूक्ष्म स्वरूपात असलेले वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजी, ज्यांचे प्रभुत्व आहे शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू फिरत आहे त्यावर प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. lamm. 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 आपल्या श्वासाची गती ज्यांच्यावर अवलंबून आहे त्या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. प्रत्येकाबद्दल फक्त चांगलेच विचार आपल्या अंतरंगामध्ये येत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे. दोन्ही फुफ्फुसांवर दोन्ही हात ठेवा.
वैश्विक शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती भरभरून आपल्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये जात आहे. त्याद्वारे दोन्ही फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार म्हणायचे सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे लमद्वारे. lamm lamm lamm. विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत. कल्पनेमधून 16 पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल कंठाच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. बुद्धीची देवता देवी सरस्वतींना विशुद्ध चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. विशुद्ध चक्र देवी सरस्वतींच्या कृपा आशीर्वादामुळे अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता, वागण्यामध्ये शुद्धता, या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र या पवित्र योनीद्वारे आपण आपल्या जन्माचे कल्याण करत आहोत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे.
कल्पनेमधून लाल रंगाची lamm रूपी ऊर्जा इथे बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या, श्वास रोखा आणि श्वास सोडत लमचं उच्चारण करा. विशुद्ध चक्राला आपण रेकी देत आहोत. बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. lamm lamm lamm. शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी डाव्या बाजूची नाकपुडी, पिंगळा नाडी उजव्या बाजूची नाकपुडी, सुषुम्ना नाडी जी आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये आहे. या तिन्ही नाड्या अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सुषुम्ना नाडी अतिशय महत्त्वाची नाडी, जिच्यावर आहेत सातही चक्र. त्या सातही चक्रांना भरभरून ऊर्जा मिळत आहे. आपल्या लाडक्या बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे लमद्वारे. lamm lamm. सावकाश आज्ञाचक्रावर हात ठेवा. गुरुच्या स्थानी आज बाप्पांना बघा. कल्पना करा, दोन पाकळ्यांचे गर्द निळ्या रंगाचे फूल इथे उमललेले आहे, जे आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे लमद्वारे. lamm lamm. lamm. पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. सगळ्या चक्रांना बाप्पांचे आशीर्वाद मिळालेले आहेत. सहस्त्रहार चक्र जिथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. lamm. lamm. lamm रूपी वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच रूप असलेले गणपती बाप्पा यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. भरभरून त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत आजच्या सुंदर दिवस.